नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण आदिवासी प्रकल्प या कार्यालयामध्ये आहे आणि आपल्यासोबत प्रकल्प येथील अधिकारी देखील आपल्यासोबत आहे. सर, काय सांगणार, आज या ठिकाणी राज्यमंत्री अशोक सर यांचा या ठिकाणी दौरा झाला, काय सांगणार?
अ, सरांनी आज अ, माननीय मंत्री महोदय अ, नंदुरबार येथे दौऱ्यावर असताना आपल्या धुळे येथून जात असताना म- मंत्री महोदयांना अ, आपल्या इथं जे विद्यार्थी अ, स्वयं योजनेच्या डीबीटी प्राप्त झाली नाही असे विद्यार्थी आले असल्याची मी माहिती दिली. त्याच्यानंतर मंत्री महोदय स्वतः विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी इथं आलेत आणि मंत्री महोदयांनी सदर विद्यार्थ्यांना स्वयंची डीबीटी असेल, वसतिगृह डीबीटी असेल, ही नियमितपणे त्यांना त्यांच्या खात्यावर उपलब्ध करून दिली जाईल असं आश्वासन या ठिकाणी आज दिलेलं आहे.
सर, काय सांगणार, जे विद्यार्थी आहे, दोन हजार विद्यार्थी या योजनेपासून वंचित आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे, काय सांगणार?
वंचित नाही असं नाही म्हणता येणार, परंतु आपण अ, ते जेवढे पात्र रजिस्टर पात्र झालेले आहेत लाभ अ, विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करून आपण रिकमेंडेशन करून अप्रूव्ह पण ते विद्यार्थी झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर पहिले आणि दुसरे सायकलचे लाभ आज त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले
तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा देखील आलो तेव्हा आम्ही पत्रव्यवहार केले, परंतु देखील आम्हाला ते मिळाले नाही. यामुळे आम्हाला नाविलाजाने आज या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात यावे. वारंवार पत्रव्यवहार केल्यानंतर देखील होत नसेल तर आज त्यांनी मंत्री महोदय यांना देखील त्या ठिकाणी प्रस्तावना केली, काय सांगणार?
आहे. डीबीटीच्या जे अ, निधी प्राप्त होतो शासन स्तरावरून प्राप्त होत असल्याने आणि आता मध्यंतरी आचारसंहिता वगैरे ह्या टेक्निकल अडचणी असल्यामुळे तरतूद प्राप्त होण्यास अ, आयुक्त कार्यालय किंवा मान्य अपर आयुक्त कार्यालय यांना विलंब झाला व त्याच्यामुळे थोडा विलंब या डीबीटी वर्ग होण्यासाठी झालेला आहे.
सर, काय सांगणार, एक शेवटचा प्रश्न, विद्यार्थ्यांना तुमच्या माध्यमातून काय आश्वासन आहे? आता ते मु- मुळात त्यांना पुन्हा एखाद्या वेळेस आंदोलन करावं लागेल का, ते प्रश्न लवकर सुटेल, काय सांगणार?
याच्या बाबतीत विद्यार्थ्यांना यापुढे याच असं आंदोलन करावं नाही लागणार याची शंभर टक्के आम्ही खबरदारी घेणार आहेत. तसंच यापूर्वी देखील आपण पाठपुरावा पूर्णपणे शंभर टक्के आपण पाठपुरावा केलेला आहे. यापुढेही माझ्या अ, अ, प्रयत्नाने जेवढं पाठपुरावा करणे शक्य होईल तेवढं मी पाठपुरावा करून विद्यार्थ्यांना तात्काळ ती मदत मिळवून देण्याचा किंवा विद्यार्थ्यांना ते जो लाभ आहे तो मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की प्रकल्प हे फार मोठा आहे, परंतु अनेक जे लाभार्थी आहे अनेक योजनेपासून वंचित असतात. त्यांचं असं म्हणणं आहे की संबंधित काही अधिकारी आहे ते त्यांना ताळमेळ देत नाही, त्याच्यामुळे प्रकल्पाचं नाव कुठेतरी बदनाम होतं. तर त्या अशा अधिकाऱ्यांवर, अशा अ, कर्मचाऱ्यांवर आपण कारवाई करणार का?
नक्कीच असं जर आमच्या अ, अधीनस्थ असलेले काही कर्मचारी किंवा मुख्याध्यापक, वार्डन वगैरे काही अ, हे करत असतील, लाभार्थ्यांना चुकीचं काही हे देत असतील, तर त्याच्यावर नक्कीच आपण कारवाई करणार. आणि या पुढे देखील अ, प्रकल्प कार्यालयामध्ये एक माहिती कक्षाची आपण स्थापना करतोय. त्याच्यामुळं जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याला इथं आल्यानंतर सर्व योजनांबाबत, कुठल्या योजना आपल्या आहेत, कुठल्या योजना कार्यान्वित आहेत आणि आपण लाभ कसा घेऊ शकतो, अर्ज कसा करू शकतो, या सर्वांची माहिती आपल्याला त्या माहिती कक्षात भेटणार आहे.
तुम्ही बघू शकता, आज या ठिकाणी जे आदिवासी प्रकल्पाचे अधिकारी आहे पाटील साहेब, त्यांनी आपली प्रतिक्रिया देखील मांडली आहे आणि येणाऱ्या अ, या जे योजनेसाठी जे मुलं या ठिकाणी विद्यार्थी जे धरणे आंदोलन केले त्यांचं अ, देखील या ठिकाणी जे जे त्यांचे जे अ, बँकेच्या अकाउंटमध्ये काही कारणास्तव या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे झालेले अ, हे असेल त्याच्यामुळे विलंब झाला असं देखील आज अधिकारी यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले. लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटमध्ये ते अ, जे जनते ते मानधन आहे ते होईल आणि त्यांचे प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी सुटण्याचं आश्वासन असे अ- अधिकाऱ्यांनी यावेळी दिले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, सचिन पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.